नमस्कार, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर येत्या चोवीस तासात हवामानाचा कसा काय अंदाज राहील ते आपण थोडक्यात पाहूया. जी काही बंगालच्या उपसागरात कमी दाबाची सिस्टीम होती ती आता तीव्र कमी दाबाचे क्षेत्र हे पश्चिमेकडे सरकत आहे आणि त्यामुळे जो पाऊस आहे तो पश्चिम भागामध्ये म्हणजे गुजरातचा सौराष्ट्राचा थोडा भाग आणि अरबी समुद्राच्या भागामध्ये वाढला आहे. राज्यातील बाष्प आता हळूहळू कमी होत आहे, त्यामुळे राज्यातील पावसाचा जोर हा ओसरलेला आहे. बाकी अंदाज लक्षात घेता मुंबई, ठाणे, पालघर, रायगड या जिल्ह्यांमध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पावसाचे ढग दिसतात. नाशिक, पुणे घाट, सातारा यामध्ये देखील हलक्या पावसाचे ढग दिसतात. सिंधुदुर्ग, कोल्हापूरमध्ये देखील हलक्या पावसाचे ढग दिसतात. गोंदियाच्या भागामध्ये देखील थोडेसे ढगाळ वातावरण राहील. मात्र सध्या इतर ठिकाणी जे काही वातावरण आहे ते निवळलेले दिसते. मराठवाड्याच्या भागामध्ये देखील पावसाचे प्रमाण कमी झालेले आहे. जवळपास सर्वत्र कोरडे वातावरण दिसते. येथे चोवीस तासाचा अंदाज लक्षात घेता कोकण, पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर घाट, सातारा घाट, पुणे घाट, नाशिक घाट या भागात अधूनमधून हलक्या म ते मध्यम स्वरूपाच्या सरी होतील. मोठ्या पावसाची शक्यता या भागात देखील कमीच आहे. या व्यतिरिक्त इतर ठिकाणी विशेषतः पावसाचा अंदाज दिसत नाही. झाला तर एखाद्या ठिकाणी एकदम हलक्या स्वरूपाच्या सरी होऊ शकतात. त्याही गोंदिया, गडचिरोली, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा, बीड, सोलापूर याच्या आसपासच्या भागात व धाराशिव या जिल्ह्यांच्या आसपासच्या भागात हलक्या सरी झाल्या तर होतील. विशेषतः पावसाचा काही अंदाज नाही. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.